उत्तर पुणे जिल्ह्यात सर्वात मोठ्या भरवल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगाव येथील ग्रामदैवत श्री मुक्ताबाई देवी व काळोबा देवस्थानच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या लाल मातीवरील कुस्त्यांच्या आखाड्यात अनेक नामवंत पैलवानांच्या कुस्त्या झाल्या. विजेत्या पैलवानांना सुमारे 15 लाख रुपयांचे इनाम देण्यात आले. नारायणगाव केसरी या मानाच्या किताबाची कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे यांनी जिंकली. पैलवान राक्षे यांनी दिल्लीचा पैलवान संतकुमार याला चितपट करून 2,51,000 रुपयांचे बक्षीस मिळवले. आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, देवस्थान ट्रस्टचे योगेश पाटे, संतोष नाना खैरे, एकनाथ शेटे, अशोक पाटे यांच्या हस्ते लावलेली शिवराज राक्षे व पैलवान संतकुमार यांच्यातील अखेरची कुस्ती लक्षवेधी ठरली. राक्षे याने लंकी डाव टाकून संतकुमारला अवघ्या 1 मिनिटात चितपट केले. सायंकाळी 5:30 वाजता आखाड्याचे पूजन देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सायंकाळी 5:30 वाजता आखाड्याचे पूजन देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी योगेश पाटे, संतोष नाना खैरे, एकनाथ शेटे, अशोक पाटे, संतोष वाजगे, विकास तोडकरी, अजित वाजगे, जयेश कोकणे, मकरंद पाटे, काका धावडे यांच्या हस्ते करून आखाड्याला सुरुवात झाली. रात्री 10 वाजेपर्यंत प्रकाश झोतात आखाडा सुरू होता. लाल मातीचा आखाडा व प्रेक्षकांना बसण्यासाठी खास स्टेडियमची सुविधा करण्यात आली होती. आखाड्यात आलेल्या 90% कुस्त्या ह्या निकाली व चुरशीच्या झाल्या. यावेळी माजी आमदार अतुल बेनके, देवदत्त निकम, भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, उद्योजक देवेंद्र शहा, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष सुजित खैरे, कार्याध्यक्ष अनिल मेहर, माजी अध्यक्ष प्रकाश पाटे, कुलस्वामी सहकारी क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष शंकर पिंगळे, गणपत फुलोडे, विघ्नहर देवस्थानचे माजी अध्यक्ष गणेश कवडे आदी मान्यवर उपस्थित होते. पंच म्हणून अनिल मेहत्रे, अनिल गुंजाळ, HP Narsode यांनी काम पाहिले. स्पर्धेचे संयोजन गुरुवर्य सबनीस विद्या मंदिरातील क्रीडा शिक्षकांनी पाहिले. इनाम वाटपाचे नियोजन दादाभाऊ खैरे, अक्षय वावळ, विलास पाटे, राजाराम पाटे यांनी केले, तर कुस्त्यांचे थेट समालोचन हंगेश्वर धायगुडे यांनी केले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
चंद्रकांती वराडी हो, दुहेरी पटकरला माऊलीना आणि माऊली जमदाडे विजय झाला. रामचंद्र की, बोलो बजरंग बली की, मुक्ताबाई माते की, नमा पार्वती पते हर हर. अवघड दुमदुमलं नारायणगाव. प्रत्येकाच्या नसा नसामध्ये.